सर, उपप्रादेशिक परिवहन विभागातर्फे मागच्या आठवड्यात ज्या झालेल्या कारवायांसंदर्भात आपण आमच्या चॅनलला काय माहिती द्याल?
मागच्या आठवड्यात उपप्रादेशिक परिवहन कार्यालय नंदुरबारतर्फे दोन मोहीम आम्ही राबवल्या. एक पहिली मोहीम म्हणजे अल्पवयीन मुलं जेव्हा 18 वर्ष पूर्ण नाहीत आणि अशी मुलं वाहन चालवतात, अशा वाहन चालकांवर आम्ही कारवाई करून एकूण 24 वाहनं आम्ही जप्त केलेली आहेत. याच्यामध्ये हे शाळेत जाणारे मुलं आपल्या पालकांकडनं वाहन घेऊन रस्त्यावर चालवतात, त्याच्यामुळे खूप मोठ्या प्रमाणावर अपघात होतात, म्हणून आम्ही ही कारवाई केलेली आहे. आपल्या माध्यमातून अशा पालकांना मी सांगू इच्छितो की 18 वर्षाखालील मुलांना वाहन चालवण्यास देऊ नये, त्यामुळे मोठ्या प्रमाणात अपघात होण्याची शक्यता असते. तसेच केंद्रीय मोटर वाहन अधिनियम 1999 अ नुसार वाहन मालक ज्याच्या नावावर वाहन आहे किंवा पालक आहेत त्यांना दोषी धरलं जाईल आणि अशा मालकांना किंवा अशा पालकांना 25,000 रुपये दंड व त्याचबरोबर 3 वर्ष तुरुंगवासाची शिक्षेस ते पात्र राहतील. तसेच असे वाहने 12 महिन्यासाठी त्यांची नोंदणी रद्द करण्यात येईल आणि अशा मुलांना वयाच्या 25 वर्षापर्यंत कोणतेही लायसन्स मिळू शकणार नाही. तरी मी आपल्या माध्यमातून अशा सर्व पालकांना सांगू इच्छितो की आपण आपल्या अल्पवयीन पाल्यांना मोटर वाहन चालवण्यास देऊ नये, अन्यथा त्यांच्यावर 25,000 रुपये दंड आणि 3 वर्ष तुरुंगवासाची शिक्षा त्यांना होऊ शकते. आणि आमची चालूच राहणार आहे. यापेक्षा ही मोहीम अजून आम्ही तीव्र करणार आहोत. तरी कारवाई टाळण्यासाठी सर्व नागरिकांनी आणि अशा पालकांनी याची नोंद घ्यावी व आपल्या मुलांना, अल्पवयीन जे मुलं आहेत 18 वर्षाच्या आतील, त्यांना वाहन चालवण्यास देऊ नये, अशी आमच्या उपप्रादेशिक परिवहन कार्यालयातर्फे आम्ही सर्वांना आवाहन करतो. तसेच दुसरी आम्ही एक कारवाई अशी केलेली आहे की जे शाळेत जाणारे मुलं अवैध रिक्षा किंवा अवैध वाहनातून शाळेत जातात, अशा आपण बघतो की अशा मोठ्या प्रमाणावर रिक्षामध्ये मोठ्या प्रमाणावर मुलं कोंबून ते रिक्षात घेऊन जातात, त्याच्यामुळे पण मोठा अपघात होऊ शकतो. मी आपल्या माध्यमातून अशा पालकांना पण सूचित करू इच्छितो की अशा ज्या रिक्षा आहेत त्याच्यावर बऱ्याच वाहनं आमच्या तपासणी अंती त्याच्यामध्ये घरगुती LPG cylinder बसवलेले आढळून आलेले आहेत आणि ते अत्यंत धोकादायक असून त्याचा कधी स्फोट होऊन मोठ्या प्रमाणावर अपघात होऊ शकतो. म्हणून अशा रिक्षांवर पण आम्ही कारवाई केलेली आहे आणि पालकांनी पण याची खबरदारी घ्यावी की अशा अतिधोकेदायक रिक्षामधनं आपल्या मुलांना शाळेत पाठवू नये. योग्य परवानाधारक स्कूल व्हॅन किंवा स्कूल बसमधनंच पालकांनी मुलांना शाळेत पाठवावं, ही आम्ही आपल्याला आवाहन करू इच्छितो आणि ही मोहीम पण आम्ही कायम चालू ठेवणार आहोत. या मोहिमेमुळे आपल्या मुलांची गैरसोय होऊ नये म्हणून आपण पालकांनी याची खबरदारी घ्यावी. धन्यवाद.
जी मोहीम राबवलेली याच्यातनं शासनाला जो मिळाला महसूल आहे या संदर्भात काय सांगाल आपण?
या मोहिमेतनं शासनाला साधारणतः 5 लाख रुपये दंड वसूल केलेला आहे. पण या कार्यालयाची अशी धारणा आहे की दंड वसूल करण्यापेक्षा अपघात मुक्त नंदुरबार करणं याच्यावर आमचा जास्त भर असणार आहे. म्हणून आम्ही नागरिकांना आवाहन करतो की दंड भरणं हा पर्याय नाही. आपले अपघात विरहित नंदुरबार जिल्हा करण्यासाठी आम्ही जे प्रयत्न करणार आहोत ते आमचे प्रयत्न चालू राहतील. तरी सर्व नागरिकांनी आम्हाला सहकार्य करून वाहतुकीच्या नियमांचं पालन करावं आणि आपला जिल्हा अपघातमुक्त करण्यासाठी मदत करावी.
तुमले त्या सुटी घेत ना हो गाड्या बटा. भाऊ.